नमस्कार. आज आपण छत्रपती Shivaji Maharaj यांची चरित्रकथा बघूयात. शाहिस्तेखानाच्या फटफजितीनंतर त्याच्याच हाताखालचा सरदार जसवंतसिंग राठोड हा खूप मोठी फौज घेऊन पुण्याशेजारच्याच सिंहगडाला वेढा घालण्यासाठी आला. त्याने गडाला मोर्चे लावले. त्याच्याबरोबर त्याचा मेव्हणा बुंदी महाराजा भावसिंग हाडा हाही होता. झुंज सुरू झाली. शाहिस्तेखानाची झालेली फजिती सर्वात जास्त असह्य होत होती या जसवंतसिंहाला. आपण पुण्यात लाल महालाभोवतीच्या छावणीत असताना खानावर छापा पडावा हा जणू या सिंहाला स्वतःचाच अपमान वाटत होता. झालेल्या फजितीचा थोडातरी बदला घेण्याकरिता आपण शेजारचा सिंहगड घ्यावा असा जसवंतचा हेतू होता. हा वेढा चालू असतानाच सिंहगडाच्या पश्चिमेच्या बाजूने स्वतः महाराज पाच हजार घोडदळ घेऊन सुरतेवर गेले. जसवंतला याचा पत्ताच नव्हता. महाराज सुरतेहून परत असेच जसवंतच्या पश्चिम बाजूने राजगडाला गेले. जसवंतला याचाही पत्ता नव्हता. बातमीदार नाहीत, लष्करी गस्त नाही, सावधपणा नाही. कशी या मोगलांना कल्पना आली की हे मराठे कोल्हे आपल्या अवतीभोवती आट्यापाट्या खेळत आहेत अन आपल्याला त्यांचा भयंकर धोका आहे. पण केवळ प्रचंड युद्धसाहित्य, पैसा आणि अपार सैन्य याच्या जीवावर आपण मराठ्यांना मोडून काढणार आहोत अशी स्वप्न हे लोक पाहत होते. निव्वळ हा त्यांचा भाबडेपणा होता. आता पहा, दिनांक सहा एप्रिल सोळाशे त्रेसष्ट या दिवशी शाहिस्तेखानावर महाराजांचा छापा पडला. त्या दिवसापासून ते पुढे मिर्झा राजा आणि दिलेरखान दुसरी प्रचंड मोहीम घेऊन याच पुण्यात येईपर्यंत म्हणजेच मार्च सोळाशे पासष्ट पर्यंत मोगलांचा मुक्काम पुण्यात होताच. या पावणेदोन वर्षात मोगली सरदारांनी काय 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 मिळवलं? काहीही नाही. जसवंत हा भावसिंग हे सिंहगडाला गराडा घालून बसले होते. प्राप्ती काय? शून्य. मधूनमधून मराठ्यांच्याच हातचा मार खात होते. याच काळातील शिवाजी महाराजांची कमाई लक्षात घ्यावी. सुरतेची खंडणी ही त्यांची प्रचंड आर्थिक कमाई. मुधोळकर बाजी घोरपड्यांचा समूळ फडशा. कुडाळवर खवासखानाचा पूर्ण पराभव. सिंधुदुर्ग किल्ल्याच्या बांधकामास प्रारंभ. जिजाऊसाहेबांची महाबळेश्वरास सुवर्णतुळा दानधर्म. कारवारवरील आरमारी स्वारी अन याशिवाय अनेक लहान मोठी स्वराज्यातील कामे यशस्वी. हा हिशोब पाहिल्यावर मोगल आणि मराठे यांचा उद्योग कोणत्या काळ, काम आणि वेगाने चालला होता हे लक्षात येते. महाराजांच्या कामाचा हा झपाटा पाहिला की त्यांच्या ध्येयवादाची कल्पना येते. साडेतीनशे वर्षांच्या गुलामगिरीनंतर आपण मराठे आणि आपला महाराष्ट्र स्वराज्य मिळवीत आहोत याची सावध जाणीव महाराजांना आणि त्यांच्या सवंगड्यांना होती. पहा, या साऱ्या उद्योगात उपभोगाला उपभोगाला, उनाड चैनबाजीला, आळसाला अन् आरामाला कुठे जागा सापडते का? नाही, नाही, नाही. जीर्णशीर्ण अवस्थेतून स्वतंत्र होणाऱ्या राष्ट्राने या चंगळबाजीच्या वासालाही उभे राहू नये. पहिल्या दोन पिढ्यांनी करायचे ते राष्ट्रउभारणीसाठी कष्ट, कष्ट आणि कष्टच. त्याची गोड फळे खायची ती पुढच्या पिढ्यांनी. आपण फक्त करायची साधना आणि आराधना. आपण जगले पाहिजे व्रतस्थ वारकऱ्यांसारखे. हे सारे शिवाजी महाराजांच्या संपूर्ण जीवनात अखंड दिसून येते. म्हणूनच त्याही वेळचे लोक म्हणत की हे राज्य म्हणजे देवताभूमी. हे राज्य श्रींच्या वरदेचे आहे. हे राज्य व्हावे हे श्रींच्या हे श्रींचे मनात फार आहे. मराठे यांचे गोमटे करावे यासाठी अवघा डाव मांडिला. हे सारं स्वराज्यावर औरंगजेबाच्या वतीने चालून येणाऱ्या राजपुतांना, बुंदल्यांना, जाटांना आणि शाही छावणीत इमानेइतबारे चाकरी करणाऱ्या पंडितांना कधी दिसलेच नाही का? दिसले असेल, पण उमजले नाही. कारण देश आणि समाज याच्याशी काहीतरी आपल्याला करावयास हवे ही भावना शून्यात होती. खाना पिना, मजा करना यापलीकडे त्यांना जीवनच नव्हते. जसवंतसिंगने सिंहगडाला वेढा घातल्याला पाऊण वर्षे होऊन गेले होते. परिणाम शून्यच. अखेर एके दिवशी जसवंतसिंहाने गडावर सुलतान धावा केला म्हणजे काय? म्हणजे एकवटून गडावर हल्ला चढविला. पण तो हल्ला गडावरच्या मराठ्यांनी पार चुरगाळून काढला. हल्ला वाया गेला. पण मराठ्यांनीही एके दिवशी अठ्ठावीस मे सोळाशे चौसष्ट गडावरून बाहेर पडून पायथ्याशी असलेल्या जसवंतसिंहाच्या छावणीवर भयंकर हल्ला चढविला. त्यांनी मोगलांना झोडपून काढले. खुद्द जसवंतसिंहालाही जखमा झाल्या. जसवंतसिंग आणि भावसिंग अवघ्या मोगल फौजेनिशी पुण्याकडे धूम पळाले. पूर्ण पराभव. हे दोन सिंग जिवंत सुटले हीच कमाई. म्हणजेच थोडक्यात हिशोब असा की शाहिस्तेखानाच्या या टोलेजंग मोहिमेत मोगलांची कमाई काय, तर फक्त चाकणचा छोटासा किल्ला. कारवार किनाऱ्यावरील बसनूर उर्फ बसीरलोखर महाराजांचा आरमारी छापा पडला. पण या मोहिमेमागे किती पद्धतशीर योजना त्यांनी केली असेल याचा अभ्यासकांनी विचार करावा. आधी हेर पाठवून तेथील लष्करी आणि राजकीय स्थितीची पूर्ण माहिती मिळवून नंतरच ही सागरी मोहीम त्यांनी केली. त्यात यश चांगले मिळाले, पण अपेक्षेप्रमाणे पुरेपूर मिळाले नाही. जेथे यश मिळाले नाही त्याचाही त्यांनी नंतर पुरेपूर अभ्यास केलेला दिसतो. प्रत्येक विषयात ते अभ्यासाला आणि योजनाबद्ध आराखड्याला महत्त्व देत असत. ती अशी, भान ठेवून योजना आखा आणि बेभान होऊन काम करा. किती महत्त्वाचा इशारा आहे हा, नाही?
अगदी हेच सूत्र महाराजांच्या कार्यपद्धतीत आढळते. पण भान ठेवून केलेल्या योजनेत जर कुणी कार्यकर्ता, अनुयायी चुकला किंवा त्याने जाणूनबुजून कुचराई केली तर बेभान होऊन केलेले काम अपेक्षित होते. थोडाफार असाच प्रकार कारवार मोहिमेत कोणातरी हेरगिरी करणाऱ्या गुप्तचराकडून घडला. आपला मराठी माणूस अचूक वागावा, अचूक चालावा आणि अचूक बोलावा ही महाराजांची अपेक्षा नेहमीच असे. पण त्यातूनही असा क्वचितच का होईना पण चुकार गडी निघत असे. कारवार मोहिमेत अशी चुकीची वा अपुरी गुप्त बातमी आपल्याच हेरांनी दिल्यामुळे आपणास थोडे अपयश आले हे महाराजांनी हेरले. पण त्यांनी कानाडोळा केला नाही. त्यांनी त्या संबंधित हेराला शासनही केले. करायलाच हवे होते. नाहीतर चुका करायची चटक लागते. कोणाची तरी चिठ्ठी आणली की मोठमोठ्या गुन्ह्यातील प्रतिष्ठित आरोपी अलगद सुटतात. नंतर मानाने मिरवतातही. हे बरे नव्हे. या कारवार मोहिमेच्या काळातच महाराजांचा वाढदिवस फाल्गुन वद्य तृतीया येऊन गेला. सिद्धीच्या मागे लागावे, प्रसिद्धीच्या नव्हे. शिवरायास आठवावे, जीवित तृणवत मानावे. महाराजांनी स्वराज्य साधनाची लगबग कैसी केली ते स्मरावे. स्वतःचा आरोग्यसंपन्न शंभरावा वाढदिवस साजरा करण्याची जरूर महत्त्वाकांक्षा ठेवावी. त्यासाठी निर्व्यसनी असावे. मोहीम संपवून महाराज भूमार्गाने परतले. मोहिमेवर येत असलेले मिर्झाराजे पुण्याच्या दिशेने सरकत होते. ते आणि दिलेरखान पुढच्या मोहिमांची चर्चा करीत असावीत असे दिसून येते. दोघांचेही हेतू एकच होते, शिवनाश. पण पद्धती वा मार्ग जरा भिन्न भिन्न होते. दिलेरचे म्हणणे असे की या शिवाजीराजांचे किल्ले एकूण आहेत तरी किती? फार फार तर चाळीस. ते सर्वच किल्ले आपण युद्धाने जिंकून घेऊ. हा विचार आपल्या प्रचंड सैन्यबळावर दिलेर मांडीत होता. हा विचार केवळ शिपाईगिरीचा होता. त्यात सरदारी नव्हती. डोके कमीच होते. मिर्झाराजांचा विचार वेगळा होता. त्यात अभ्यास दिसून येतो. मिर्झाराजाचे म्हणणे थोडक्यात असे, शिवाजीराजांचे किल्ले घेणे वाटते तितके सोपे नाही. कारण त्या किल्ल्यांतील मराठी माणसं अजिंक्य आहेत. ती फितवा फितुरीने विकत घेणे वा लढूनही जिंकून घेणे जवळजवळ अशक्य आहे. या माणसांचे म्हणजे लढाऊ सैनिकांचे घरसंसारच जर आपण तुडवून काढले आणि त्यांची बायका पोरे, शेतीवाडी आणि त्यांची खेडीपाडी पार मुरगाळून काढली तर गडागडावर असलेले हे मराठी आपोआप भुईवर गुडघे आणि डोकं टेकतील. त्यामुळेच शिवाजीराजा हा आपोआप शरण येईल.
असा विचार आणि पुढे प्रत्यक्ष तो विचार कृतीत आणू पाहणारा मिर्झा राजा जयसिंग हा एकमेव शत्रू वा सेनापती ठरला. बाकीचे सगळे हाणामारी आणि जाळपोळ करणारे केवळ दंगेखोर. दिलेर आणि मिर्झा हे दोन सेनापती आपापले विचार घेऊन पुण्यात दाखल झाले. महाराजांनी एक तिसराच प्रयत्न करून पाहिला. मोगलांचे बळ अफाट आहे आणि मिर्झा राजा हा सेनापतीही शहाण्या डोक्याचा आहे. जर हे प्रचंड मोगली वादळ आपल्या अंगावर न येऊ देता परस्पर विजापूरच्या आदिलशहाकडेच वळविता आले तर स्वराज्याला मोगली धक्का लागणार नाही. या हेतूने महाराजांनी मिर्झाराजांकडे अशी बोलणी वकिलामार्फत केली की हा विजापूरचा बादशहा आदिलशहा दिल्लीचा शत्रू आहे. त्याचा तुम्ही पुरा मोड करा, आम्ही तुम्हास मदत करू. म्हणजे विजापूर खलास करून टाकायचं अन त्यात आपणही चार ओंजळी कमवायच्या असा हा महाराजांचा डाव होता. तो डाव मिर्झा राजांनी अचूक ओळखला आणि त्यांना दादच दिली नाही. मोगली फौज त्यांनी थेट पुण्यावर आणली. पुणे ही त्यांची केंद्रछावणी झाली. शाहिस्तेखानापासून पुणे मोगलांच्याच ताब्यात होते. आता आपण टाळू पाहत असलेले मोगली आक्रमण टळत नाही हे महाराजांना कळून चुकले. संकट कितीही मोठे अंगावर आले तरीही आपला आब न सोडता ताठ उभे राहायचे हा महाराजांचा नेहमीचा स्वभाव. मिर्झा राजा आणि दिलेरखान यांनी आपापल्या पद्धतीप्रमाणे मराठ्यांविरुद्ध डाव खेळायचं ठरविलं. मराठी स्वराज्याची जाळपोळ, लूट, जनतेवर अत्याचार ही मराठ्यांना शरण आणण्याकरिता मिर्झा राजाने ठरवलेली खेळी त्याने सुरू केली. पुण्यात कुबाहतखानास कार्ला, मळवली, वडगाव या मावळ भागात कुतुबुद्दीनखान आणि पुण्याभोवतीच्या भागात इंदमन बुंदेला, रायसिंग सिसोदिया इत्यादी सरदारांना ही धुमाकूळ घालण्याची कामगिरी सांगून धामधुमीस प्रारंभही केला. ते खचते तरी किंवा धगधगते तरी परीक्षा होती स्वराज्यातील जनतेची. मराठी सैनिकांना हा मोगलाई वणवा दिसत होता. आपली घरेदारे आणि बायकापोरे पार चिरडून निघत आहेत हे मराठ्यांना उघड उघड दिसत होते. समोरासमोर मोगलांशी झुंजायला मराठी माणूसबळ कमी पडत होते. तरीही प्रतिकार चालूच होता. स्वराज्यास आरंभ झाल्यापासून आत्तापर्यंत मराठी सैनिक सतत लढतोच आहे. विश्रांती नाहीच. अन आता तर ढगफुटीसारखे मोगली हत्ती आपल्यावर तुटून पडले आहेत हे मराठ्यांना दिसत होते. महाराजांनाही दिसत होते. नकाशा पाहिला तर हा मोगली धुमाकूळ मुख्यतः पुणे जिल्ह्याच्या मध्य आणि पश्चिम भागावर मिर्झाराजांनी केंद्रित केला होता.
पण इथे शिवशाहीचा मावळा सैनिक आपलं प्रखर धैर्य, शौर्य, सहनशीलता, त्याग, निष्ठा आणि नेतृत्वावरील विश्वास अन प्रेम अगदी नकळत, अगदी सहज, अगदी उत्स्फूर्त अन अगदी हसत हसत जगून वागून दाखवीत होता. यालाच राष्ट्रीय चारित्र्य म्हणतात. या काळातील या आक्रमक आगीच्या वर्षावात कोणत्याही किल्ल्यावरचा वा दऱ्याखोऱ्यातला, ठाण्या छावणीतला मराठा सैनिक हताश, निराश, गर्भगळीत वा अगतिक झालेला दिसत नाही. हे कशावरून? फितुरी नाही, आपापल्या कामात कसूर नाही अन महाराजांकडे केविलवाण्या विनवण्याही नाहीत की महाराज, आमचे संसार मातीला मिळतायत. महाराज, हे युद्ध थांबवा, शरण जा, तह करा, आम्हाला वाचवा. मराठी स्वराज्याच्या पाठीचा कणा वज्रासारखा आणि गर्दन शेषासारखी ताठ दिसून आली ती या मिर्झा दिलेर यांच्या आक्रमणाच्या काळातच. असा हा कणा होता की वाकणारही नाही अन मोडणारही नाही.